चायनीज भाषा यायला लागली का? कशी भाषा? आ
अरे हो, ते कोकणात पण इले हल्ली, त्याच्यामुळे काय खरा नाही.
कसं फ्राईड राईस कसं देत?
किती खाताला मग अरे तोंडावर.
काय सांगतात
हा, मग अशी बा तिकडे कशाला गेला ते सांग.
ते गेल तर ती चीनची भिंत नाही का, ती चंद्रावरनं बी दिसती बघ चीनची भिंत.
हा, हो हो,
हा, ती रंगवायचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं मला. व्यापारी सांगितले आपण, कॉन्ट्रॅक्ट मिळालं, लगेच उठून गेलो आपण.
वा.
एका तासात अख्खी भिंत रंगवली आणि परत आलो.
हा, एक वर्ष तर लागणार एवढी मोठी भिंत.
ए, एका तासात, एक तास, 1 hour only.
किती? कशी काय रंगवली?
काय केलंय, एवढा असा टोप घेतला बघ,
हा हा, तेवढा तर एवढाच.
एवढा, आणि एवढा कलर घेतला हा,
हा, तेवढा तर कलर लाग एवढाच.
एवढा.
अरे तू काय फोडणी देतो का? सगळे एवढे एवढे घेतले ते.
टेक्नॉलॉजी राहते दादा.
अच्छा अच्छा, चीनची म्हणून ते एवढी एवढं. हा, बरोबर बरोबर.
मग काय केलंय, असा टॉपामध्ये रंग टाकला, खालून लावली आग, रंगाचं झालं बाष्पीभवन, हे रंगाचे ढोक तयार झाले.
हा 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 हा, काय सांग.
मग लांब काठी घेतली, पुढे एक खिळा लावला आणि होय आता मग बघ आता हे ढग रंगाचे कुच.
हा हा हा,
हे बघ आता कुच.
अरे मस्त आहे रे, मला दाखव मला दाखव. कसे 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 किती वेळ लावतोय म्हणून.
तुला काही येड लागला का काय? अशी बघा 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 भुकं पाडतोस होय. अशी भुकं पाडली ढगाला, रंगाचा पाऊस धबा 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 पडायला लागला.
हा,
अख्खी भिंत एका तासात रंगवलीने परत आलो.
आईला फेकायला तर लिमिट पाहिजे काही.
काय म्हणलं काय म्हणलं?
नाही नाही नाही, पैसा कुठून आणला त्यासाठी?
अरे मशीन आहे आपल्याकडे, म्हणजे इकडनं कागद टाकला तिकडनं नोट बाहेर.
काय सांगतो? हा,
नवीन नोट छापली आपण आता 375 रुपयाची.
किती?
375 रुपये, 375, 375. अशी बघितलीस की 375, उलटी केलीस की 573.
आता कान पडत मारीन काही बडबडतो. 100 100च्या नोटा असतील 300च्या.
नाही नाही, 375ची. ती तुला दाखवायला आलतो. तू कुठं होतास कुठं?
मी मी इथं नव्हतो, अमेरिकेला गेलतो.
हा, तेच कुठं होता? अमरावतीला काय काम काढलं?
कान पडत मारीन. अमेरिका.
अमेरिका.
हा, बसनी.
कसा गेलता? बस जाते अमेरिकेला.
हा, म्हणजे काय झिरो.
काय नंबर राहतो? अरे वा. आणि रूट काय राहतो?
हे मालवण डेपोतून सुट्टी.
मालवण डेपोतून सुटती.
तू मालवण ऐकलं?
मग
तिकडचा डेपो आहे मालवण, अमेरिकेचा तिकडचा डेपो आहे तो.
तुला अमेरिकेची पण भाषा येते?
हा, मग काय
काय पुढे रूट काय राहतो?
मालवण
हा कळलं. मग
खोडाळ.
कुठ
काय?
कुडाळ.
अरे तिकडचा खोडा.
तिकडचं तिकडचं हा सावंतवाडी. सावंतवाडी.
अरे सावंत तिकडचा आहे ना.
तिकडचं आहे, तिकडचं आहे. Okay okay.
नंतर येत
सावडाव. सावडाव.
हा, तिकडचा डेपो येतो.
तिकडं कोण राहतो?
तिथं भाऊ कदम राहतो.
तुझ्या तर.
अरे तो तुला सांगतो, तो रूट आहे.
हा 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 हा.
तिथं धबधबा आहे ना सावडावचा, तिथून अशी बस जाती, ती पुढे जाऊ द्यायची आणि चालता चालता बस म्हणून भाऊ कदम हे भाऊ कदम असं करायचं तिकडे.
हेड दिजे.
मग ती बस सोडून द्यायची, आपण उतरायचं.
हा हा.
समोर एक गल्ली आहे, तिथं आहे अमेरिका.